आज नागपूर शहरात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यातील विविध भागांतून शेतकरी मोठ्या संख्येने नागपूरकडे रवाना झाले आहेत. मारेगाव तालुक्यातील टाकळी येथून शेकडो शेतकरी ट्रॅक्टरच्या ताफ्याने नागपूरकडे मार्गस्थ झाले आहेत. शेतकऱ्यांच्या या मोर्चाला शेतकरी बांधव, स्थानिक जनता आणि युवक वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. या मोर्चात शेतमालाला योग्य दर, कर्जमाफी तसेच वीज दरात सवलत यांसारख्या प्रमुख मागण्या मांडण्यात येणार आहे. आता आपण या मोर्चाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. आपले संपादक रोहन आदेवार सोबत मी प्रणाली कोमेजवार आपल्याला सविस्तर बातमी देत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज नागपूर येथे शेतकऱ्यांचा भव्य विविध मागणीसाठी महामोर्चाचे आयोजन केलेले आहे आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून लाखो शेतकरी नागपूरच्या दिशेने रवाना होत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हा यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील ट्रॅक्टर आहे आणि विविध शेतकरी या ठिकाणी आहे. आपण त्याच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ की नेमक्या काय मागण्या आहे.
बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम हमारे साथ हैं.
बोल.
बच्चू भाऊ यांनी आमच्यासाठी एवढं मोठं त्याग घेतला आहे आणि शेतकऱ्यासाठी सर्व काही मोठी जनता उभी केली आहे. ते कर्जमाफीसाठी आम्ही आज, आ, आंदोलनामध्ये आम्ही उभे झालेलो आहोत.
आणि त्यासाठी आम्ही पूर्ण संच चाललो ट्रॅक्टर सोबत.
भाऊ, दे- निवडणुकीपूर्वी देवे- देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा कोरा म्हटलं होतं, पण तो कोरा झाला नाही आणि आज त्याच मागणीसाठी नागपूरमध्ये मोर्चा आहे, काय सांगाल?
हे भाजप सरकार हे वाजोट सरकार आहे. हे म्हणते एक, करते एक. आज तीन हेक्टरची ल- अतिवृष्टीची यांनी घोषणा केली, पैशाचा खूप मोठा ओवापोवा दाखवला, पण हल्ली शेतकऱ्याच्या खात्यात सतरा हजार रुपये आले, हे पण आले नाही भरपूर शेतकऱ्याच्या ह्याच्यात. ते म्हणताय विमा देऊ, विमा केव्हा देऊ? शेतकरी मेल्यावर. शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या, याच्यावर काही गव्हर्नमेंटचं लक्ष नाही आणि यांचं लक्ष आहे समृद्धी महामार्ग करायचा, शक्तीपीठ महामार्ग करायचा, अशी दशा आहे. शेतकरी आज मेटाकुटीला येऊन बसलेला आहे. उत्पन्न नाही, काही नाही, कर्ज आहे, मुलांचं शिक्षण आहे, एकरी एक पोतं शिक्षण, एक पोतं सोयाबीन झालं, का करायचं? हे फसवं सरकार आहे. त्यामुळे आम्ही बच्चू कडूला समर्थन देऊन आम्ही कोणाही पक्षाचा विरोध करत नाही. आम्ही फक्त आमच्या हक्कासाठी नागपूरला चाललो आहोत. बस एवढं बाकी बोलून दोन शब्द संपवतो.
हाय, सातबारा कोरा हे आम्ही काही म्हणलंच नाही, हे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. समजा जर आता जर आमचा सातबारा जर कोरा जर झाला नाही, होणारं जे नागपूरचं हिवाळी अधिवेशन आहे हे आम्ही शेतकरी, संपूर्ण शेतकरी महाराष्ट्रातील होऊ देणार नाही आणि एका आमदाराला ह्या नागपूरमध्ये पाय ठेवू देणार नाही. जय.